राजकारणामध्ये काम करत असताना थोडासा स्वभाव माझा आपल्या सगळ्यांनाच माहित आहे. त्यामुळे आजपर्यंतच्या काळामध्ये आमच्या मोठ्या बहिणीची चिठ्ठी आलेली आहे, तू पहिल्यांदा सगळ्यांच्या पुढे माफी मागते. आजपर्यंत माझ्या काय बोलून कार्यकर्त्यांना काही चुकीचं गेलं असेल तर त्याला त्यांनी फार मोठं मनावर घेऊ नये म्हणून आमच्या चारुताईची चिठ्ठी आलेली आहे. मला सासूबाई फार आहे, त्याच्यामुळे मी आमच्या चारुताईचं ऐकून माझ्याकडून काही चुकून काय गेला तर मी कार्यकर्त्यांची माफी मागतो, कारण माझ्यासाठी नसते, कोण तर बसलेलं असते कोणीतरी. आता तुम्ही मला सांगा, मी म्हणजे आजारी पडलो, सगळ्यांनाच माहित आहे. मी 40 वर्षामध्ये बिगाच्या पत्रकार एक इंजेक्शन औषधाची गोळी कधी घेतली नाही आणि मागच्या आठवड्यामध्ये आजारी पडलो आहे इलेक्शन मध्ये. सगळे डॉक्टर, सगळ्या तपासण्या झाल्या, इनामदार डॉक्टर झाले, जामोद तालुक्यातले झाले, पुण्यातले झाले, आणि सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला दोनच गोष्टीची गरज आहे, 6 तासाची झोप आणि 8 तास मोबाईल बंद. आता मी काय करायला पाहिजे तेवढं तुम्ही सांगा. तर पत्रकार मंडळी आहे, तुम्ही मानता तो काय ठेवत नाही. मला आज पण काय आजार नाही. तुम्हाला अनेकांना काहीतरी वाटत असेल मला शुगर नाही, बीपी नाही, माझ्या कामात तब्येतीची तुम्ही काळजी अजिबात करू नका, मी नाही खणखणीत आहे. माझी काळजी करणारे तालुक्यात जास्त झाली. आबा काय करणार ना, आबा कुठे जाणार, तुम्हाला काय करायचं, आबा काय करणार, तुमचं तुमचं बघायला पाहिजे. माझी करायला ठरवायला समज आहे. आबा कुठल्या पक्षात जाणार, तुम्ही काय ठरवा तुमच्या तुमच्या पक्षात, माझ्या मी काय करायला ठरवेल ना, ही माझा पक्ष आहे सगळा. मी त्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये सांगितलेलं आहे, या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय गोरे साहेब आहेत, त्यांनाही सांगितलं की आजपर्यंत मी अनेक मंडळींच्या बरोबर काम केलं, आता तुमच्या बरोबर काम करायचं मी ठरवलेलं आहे. आणि नागपूरच्या अधिवेशनामध्ये तुम्ही एक फोटो बघितला असेल अधिवेशनाच्या काळामध्ये, आणि म्हणून मी आज सांगेन की येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये मी आणि बाबासाहेब देशमुख आम्ही दोघं मिळून हातात हात घालून तुमची निवडणूक लढवणार आहे, हे पहिल्यांदा या ठिकाणी मी आज जाहीर करतो. आणि त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस, आपले जयकुमार भाऊ गोरे जे सांगतील त्या पद्धतीनं या तालुक्याच्या जिल्हा परिषदेची माझी दिशा असेल. या भाऊंच्या नेतृत्वाखाली आणि बाबासाहेबांच्या सहकार्यानं येणाऱ्या जिल्हा परिषदेची माझी स्ट्रॅटेजी असेल. आता काळजी आपल्या दोस्ताला जास्त आहे.
बापूने आमच्या सांगितलं, मला आबाच्या बरोबर काम करायचं, मला इथे करायचं. बापू, मी आपल्याकडं आजपर्यंत 40 वर्षाच्या काळामध्ये तुम्ही माझ्याबरोबर काम करा म्हणून मी एकदा तरी तुमच्याकडे आलो का? माझ्याकडे आलो कोण? तुम्हीच आला. आणि दानत दीपक आबाची दानत तुम्ही अजून ओळखलीच नाही बापू, असं मला वाटतंय. मला आमच्या काही कार्यकर्त्यांनी सांगितलं, तुम्ही सगळ्यांनी क्लिप ऐकलेली आहेत. इथं सांगताना मला अभिमान आहे की जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना आमच्या अनिल मोठे इथं आहे का नाही मला माहित नाही. धनगर समाजाच्या एका मेंढराचं पोरगं उठवलं, जिल्हा परिषदेचे सदस्य केलं आणि जिल्हा परिषदेला सभापती केलं. ही दानत दीपक आबामध्येच असू शकते, इतर कुठला पुढाकार आहे का नाही मला माहित असू शकेल. गणेश कांबळे नावाचा आमचा बौद्ध समाजाचा एक कार्यकर्ता आहे का इथं कुठं? 400 मताचं गाव आहे, 700 मताचं इथं आहे बाबा गटात आलेले आहे का? हा, हे गणेश कांबळे हे जिल्हा परिषदेला सगळं गाव आलं पाहिजे, ह्याला गणेशला उभा करा म्हणून सांगितलं. याची परिस्थिती कुठली आहे, ही जात कुठली आहे मला माहित नाही. मी त्यावेळेला शब्द दिला आणि गणेशला जिल्हा परिषदेचे सदस्य केलं. त्यामुळं कुणाला कुठं निवडून आणायचं ह्याचा नाव दीपक आबाचा अजून तर कुणी करू नका. आता इकडे अनेक मंडळींनी काही गोष्टी सांगितल्या, ठीक आहे, त्याच्याबद्दल काय मला म्हणायचं नाही, परंतु मला काळजी आहे की भविष्यातला सांगोला तालुका आपण घडवला पाहिजे. काल ते 2-3 वेळेला सांगितलं की आबा सोडून आम्ही सगळेजण युती करणार आहे वगैरे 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 सांगितलं. आता मी मागच्या वेळेला सांगितलं बापूच्या बाबतीमध्ये, आज बापूंना अजूनही मी म्हणलं आज टीका टिप्पणी, बापू माझा वडील भाऊ आहे, मी टीका टिप्पणी करायचं असं ठरवलेलं आहे, खूप त्याचं लय मत आहे पत्रकार. मी आज काही टीका टिप्पणी बापूवर करणार नाही, काही गोष्टी मला सांगायला लागणार, खरं बोललं पाहिजे मला. आता बापू तुम्ही कुणा कुणाला नादाला लावलं हे सगळ्या तालुक्याला मला राज्याला माहित आहे, पण मला तुम्हाला सांगायचंय, तुम्ही राव तुमच्या डिग्याला सुद्धा नादाला लावलं. डिगे म्हणजे आमचा डिगू बापूचा पोरगा, त्याला नादाला लावलं, तुला जिल्हा परिषद उभा करतो, तू गपचूप बस, तू गपचूप बस, आणि हळूच सोलापूरला जाऊन त्याचा मतदारसंघ रिझर्वेशन टाकला. आता ही पटते का सांगू तू? अहो मी बापूला सांगणार आहे, इकडे जर म्हणजे आपल्या ही आपलं काय सांगू काय, बापू तुमचं पोरावर खरंच प्रेम असेल तर उघडपणानं माझ्या वटीत टाका डिगूला जवळ गटातनं कमळाच्या चिन्हावर त्याला निवडून आणतो, तुमच्या काळजी करू नका.
हे आमचं बॅरिस्टर होईल, हे काय करायचं काळजी करू नका. आपलं सगळ्यांना नादाला लावा, पण स्वतः लेकरांना कशा नादाला लावतात? ती रोज रोज तुला बी चांगलं माहिती आहे. तू साक्षीदारच आहे. आता आमचा कोण आहे सध्या? दादा लवटे. आता दादा लवटे का मेटकरी पण ममता जमीन त्यालाच माहिती, मी कशाला सांगू? ह्या गोष्टी जाऊ दे गमतीच्या, परंतु राजकारणामध्ये सांगोला तालुक्यामध्ये आपली पद्धत आहे. मी बापूचा आजही आदर करतो. बापू ज्या ज्या वेळेला माझ्याकडे येतात त्या वेळेला मी बाहेर जाऊन दरवाजा उघडतो बापूचा. आज मी उद्याही कदाचित बापू आले तर मी दरवाजा उघडायला जाणार आहे. त्यांनी काय करावं ते त्यांनी ठरवायचं आहे, पण मी असं म्हणणार नाही बापू सारखं. म्हणून बापूला मला आता अगोदर सांगितलं होतं मी लबाड बोलणार, त्याबद्दल काय सांगणार नाही ते आधी सांगितलं. पण नादाला लावायची जर परिषद घेतली ह्या देशाची तर त्याचं सुद्धा मी विरोध अध्यक्षपद शहाजी बापूलाच मिळेल हे निश्चितपणाने मी या ठिकाणी सांगेन. तुम्हाला किती नादाला लावू, मला सुद्धा लावलं नादाला काय सांगू, गेली माझी 5 वर्ष काढली. पण जाऊ दे, मी त्याचा नाही विचार करत. सत्तेच्या पाठीमागे लागलेला हा दीपक आबा नाही. काय मला काय दिलं नाही परमेश्वरानं? माझे वडील आमदार होते, मी आमदार झालो, माझी बहीण जिल्हा परिषदेची अध्यक्ष झाली. माणसाला राजकारणामध्ये किती वेळा काय पाहिजे असायला? सगळं असायलाच पाहिजे असं काय? माझ्या कार्यकर्त्यांना पण मिळून द्या ना. ही दानत साळुंखे पाटील कुटुंबाची आहे. तेव्हा फार माझ्या नादाला जास्त कोणी लागणार निकाल लागत असते निवडणुकीमध्ये. 5 वेळा बापूचा पराभव झाला म्हणून काय बापू राजकारणात संपला का? असं काय नसतं. निवडणुकीमध्ये निकाल लागत असतात, यश अपयश मिळत असतं, सगळ्या गोष्टी घडत असते. शेवटी आपण किती नैतिकतेनं राहिलं पाहिजे. आम्ही एकमेकांच्या विरोधात लढतो. मी बाबासाहेब लढलो, बापू लढलो. मुख्यमंत्र्यांच्या सभेत सुद्धा ठणकावून सांगितलं, मी काय गोष्टी मागे ठेवल्या नाही. आणि मग नागपूरमध्ये आमची भेट झाली बाबासाहेबांची. बाबासाहेब सांगितलं, आपण लढतो, आपण लढतो. आणि एक या तालुक्यातल्या जनतेला माहिती आहे, ज्याच्या बरोबर आहे त्याच्याबरोबर दीपक आबाच नाही तर दीपक आबाचा कार्यकर्ता सुद्धा प्रामाणिकपणानंच राबत असतो. अंधारात डोळा मारायची सवय मला आणि माझ्या कार्यकर्त्याला बी नाही.